संदर्भामध्ये गांभीर्याने उपाययोजना करण्याची गरज आहे.
हा, म्हणजे फर दिसली जात आहे त्या रस्त्यात दिसला तुम्हाला हाच स्पॉट दिसला.
आता या ठिकाणची लोक इथे घटनास्थळी आलेत, आम्ही बातमी करतोय, आम्हाला देखील याची भीती वाटते का बिबट्या इथे कधीही येऊ शकतो.
तसं घरापासून बरंच मोठं अंतर आहे, अर्धा किलोमीटर अंतर.
हा नरभक्षक बिबट्या आहे, याच्या तोंडाला मानवाचं रक्त लागलेलं आहे.
दादा, काय सांगता, ही घटना घडली आता मागे पिंपरखेडला घडली, एक चिमुरड्या मुलीचं हे झालं, आता ही दुसरी घटना घडली.
बिबट्याचं आणि मानवाचा संघर्ष प्रचंड वाढलेला आहे. वन खात्याचे कर्मचारी हतबल झालेले आहेत, त्यांची संख्या कमी आहे.
आज जनतेमध्ये काय उद्रेक वाढायसारखं झाले का नाही?
जी काही कारणं असतील ती असतील, परंतु ह्या अशा ऊसाच्या पिकामध्ये यावं लागतं, पाणी भरावं लागतं.
हे अतिशय दुर्दैवी घटना आहे. याच्यावर प्रशासनाने तातडीने चांगला उपाययोजना करावा.
जरी ड्रीप असली तरी ड्रीपचा वॉल फिरवावा लागतो. शेतकऱ्याचं जीवन अतिशय कठीण झालेलं आहे.
हे आता याच्यावरती चालणार नाही की पिंजरा लावला, वाघ पकडला आणि नेऊन सोडला.
लोकप्रतिनिधींनो, अधिकाऱ्यांनो, जिल्हाधिकारी, सरकारी मंत्र्यांनो किंवा मुख्यमंत्र्यांनी, पंतप्रधानांनी या संदर्भामध्ये गांभीर्याने उपाययोजना करायला हवी.
याच्यावर डायरेक्ट सरकारने परमिशन दिली पाहिजे आणि गोळ्या घालून. असं जर रोज एक माणूस मरत राहिले नंतर तुम्ही काय करणार?
बिबट्या हा शेड्यूल 1 मधला प्राणी आहे, त्याला कुठलंही म्हणजे पकडण्याचं किंवा
आता प्रशासन आलेलं, त्यांनी काय सांगितलं?
प्रशासन अजून ठोस भूमिका कोणतीच नाही अजून त्याच्यामुळे आपण अजून पोस्टमॉर्टमला बॉडी पाठवलेली नाही आणि पाठवणार नाही पण नाही.
कुठे ठेवण्याची परवानगी नाही. परंतु आता बिबट्या हा माणसाच्या मुळावर उठलेला आहे. सर्वसामान्य जनता हतबल झालेली आहे. शेतकऱ्यांचा उद्रेक प्रचंड वाढलेला आहे.
पोस्टमॉर्टम तिथे करायचं, घेत नाही. पोस्टमॉर्टम तिथे करायचं, जे होणार आहे ना पीएमएच इथे करून घ्यायचं.
या ठिकाणी आपल्यासोबत काही जरा लोक आहेत, जरा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, तुम्ही कुठून कुठून आले?
कलेक्टर येण्याची मागणी केलेली आहे.
हो, मागणी केलेली.
आता तुम्हाला वाटतं का ते येतील?
काय तुमची भावना आहे, काय मागणी आहे तुमची?
आलेच पाहिजे, नाही आलं तर बॉडीला हात लावणार आम्ही, काही जागेवर राहणार.
काय दररोज एक एक बळी जातो, याचं काय कारण?
जनतेचा उद्रेक वाढायसारखं वाटतंय.
शासनाने, वन विभागाने याची तातडीने नियोजन करून याची काहीतरी केलं पाहिजे याचं.
होणार. उद्रेक वाढणार. आता जनता पंचदळावर गेलेली आहे. आता रस्ता रोको
नरभक्षक बिबट्या.
वन विभागाने काय करावं, काय मागणी आहे?
वन विभागाने पुढं काहीतरी करून केंद्राला सांगून, केंद्र मंडळाला सांगून काहीतरी
वन विभागाचे अधिकारी काय असे हलतच बाला असतात.
अधिकारी भरपूर आले, पण त्यांच्या हातात जेवढं आहे त्यांच्या वरच्या
उपाय करून याचं हे करायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं बाबा, काय केलं तर बिबट्यांची संख्या कमी होईल किंवा
अधिकाऱ्यांनी आदेश दिले पाहिजे ना. ग्राउंड लेवलचे जे अधिकारी आहेत, त्यांचं काम आहे पिंजरा लावणं,
हो या हो,
हल्ले होणार नाही?
हे करणं, ते काय करणार?
यांना बिबट्यांना गोळ्या घातल्याशिवाय पर्यायच नाही दुसरा काही.
त्यांचं काम करतात, पण वरून वरून त्यांना काय भूमिका नाही ना घेत, काय ठोक उपाययोजना करा म्हणून नाही ना काही.
अच्छा, बिबट्यांना गोळ्या घातल्याशिवाय पर्याय नाही. आपल्यासोबत काही इतर शेतकरी आहेत, त्यांच्याशी बोलूया.
ती जागा आहे, या ठिकाणी बिबट्याने आजीला ओढत आणलं
भाऊ, तुम्ही काय सांगाल, काय उपाययोजना करायला हवी?
आमची एकाचा एका आशा आहे, फक्त त्यांना पिंजऱ्यात काय ते वाघ जात नाही आणि त्यांना आहे ना डायरेक्ट उचलून डायरेक्ट लांब नेऊन डायरेक्ट त्यांना गोळ्या झाडून नेऊन, त्याशिवाय पर्यायच नाही.
होतं आणि जनतेने सांगितलं की आपण जोपर्यंत कलेक्टर येत नाही तोपर्यंत इथून बॉडी हलवणार नाही किंवा अंतिम संस्कार सुद्धा करणार नाही. आता पाहूया कलेक्टर कधी येतात,
लोकांच्या भावना,
किती बी काय प्रमाणात, किती प्रमाणात मोठ्या संख्येत प्रमाणात पिल्ल्या वाढत चाललेली, त्यामुळे काय त्यांना आहे ना ठोस पाऊल लवकरात लवकर उचलावे ही आपली मागणी.
आपण त्यांची वाट पाहणार आहोत. कॅमेरा पर्सन विशाल संतोष, स्टार बुलेटिन टाइम्स, जांबूत.
बिबट्या हा मांजर कुळातील प्राणी आहे, त्याची संख्या झपाट्याने वाढते. या ऊसामध्ये त्याचं वास्तव्य आहे. याच ठिकाणी त्याला पाणी मुबलक मिळतं. या ठिकाणी त्यांना कोंबड्या, जनावरं सगळी शिकार अगदी सहज उपलब्ध होते. त्याच्यामुळे बिबट्याचं जीवन अगदी आता ह्या मानववस्तीत झालेलं आहे. बिबट मानव संघर्ष प्रचंड वाढलेला आहे. वन खात्याने गांभीर्याने उपाययोजना करणं गरजेचं आहे. अशा ऊसाच्या क्षेत्रामध्ये लोकांना जावं लागतं, भारं द्यावं लागतं. तर शेतकरी शेतामध्ये गेले नाही तर पीक येणार कसं? आपली कच्ची बच्ची जगवायची कशी, वाढवायची कशी, असा प्रश्न आहे. दादा, काय तुम्ही सांगाल?
अतिशय दुःखद घटना आहे ही. जांबूत नाही, 3 वर्षाची आठवी घटना आहे. त्याच्या कलेक्टर कधी आला नाही, त्याच्या कोणता उपाय नाही, काय नाही. फक्त हे वाघ येतो, माणूस खातोय, वन अधिकारी येतात, पोस्टमॉर्टम करतात, बाकी काही नाही. जर पिंजऱ्यात वाघ अडकला, त्या गळ्यात घंटा बांधला पाहिजे, म्हणजे लोकांना कळेल कमीत कमी वाघ आहे म्हणून इथं. असं काहीतरी नवीन उपाय केला पाहिजे.
तर तुम्ही काय सुचवाल?
नाही, आता काय शासनाने शेतकऱ्यांना परमिशन दिली पाहिजे गोळ्या घालायची, किंवा शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे तुमच्या पद्धतीने तुम्ही संरक्षण करा, तुम्ही वाघाला मारू शकता. शेतकरी ज्याच्या त्याचा समर्थ आहे करायला, परंतु शासनाच्या नियमाअटीमुळे आज ही परिस्थिती उपस्थिती राहिलेली इथे.
बिबट्या संदर्भामध्ये जे नियम आहेत ते अतिशय कडक आहे, त्यामुळे लोक आता हतबल आहेत. परंतु शेवटी आपल्याला त्या माकडाची गोष्ट माहिती आहे. माकडीन जेव्हा तिच्या गळ्यापर्यंत पाणी येतं, ती आपल्या पिल्लाला सुद्धा पाण्याच्या टाकीमध्ये दाबते. अशीच आता काहीतरी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बिबट्याच्या उपद्रवाने जनता त्रस्त आहे. भविष्यकाळात बिबट्यांचा तर बंदोबस्त होईलच, परंतु ज्यांच्यावर निर्णय घेण्याची क्षमता आहे त्यांच्यावर सुद्धा ही लोक वेगळं काही करण्याची शक्यता आहे. वेगळं काही म्हणजे काय, लोक कायदा हातामध्ये घेतील, उद्या काय घडेल सांगता येत नाही. जनतेचा उद्रेक प्रचंड आहे. लोकप्रतिनिधींना आम्ही वारंवार सांगतोय, तुम्ही याचं गांभीर्य लक्षात घ्या. आज जाधव त्या काय त्यांचं नाव भागुबाई गेल्या, त्याच्या अगोदर आपल्या त्या मुलगी शिवन्या गेली.
शिवानी, हा.
असे किती लोकांचे तुम्ही बळी घेणार आहात? थोडीफार तरी तुम्हाला वाटू द्यावं, कुठंतरी आपलं काळीज तुटू द्या. आज या लोकांच्या भावना, आज पाडवा आहे, लोकांच्या घरी पूजा आहे, लोकांच्या घरी कार्यक्रम आहे. आज त्या कुटुंबावर काय बेतलं असेल? इथं आज हजारो लोक आलेले आहेत, प्रचंड दुःखामध्ये आहेत. तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील आले, आढळराव आले, त्यांनी सांत्वन केलं. लोकांच्या भावना तीव्र आहेत. तुम्ही उपाययोजना करा. जनतेच्या पैशातनं सगळं करायचं आहे. तुम्ही काय कोणावर मेहरबानी करत नाही. तुम्ही लोकांमध्ये या, काय करता येईल ते लोकांसमोर सांगा. शेवटी लोकांचा विश्वास संपादन करणं गरजेचं आहे आणि जे कराल ते पारदर्शकपणे करा. टोलवा टोलवी केली तर मी पुन्हा सांगतो, आता बिबट्या पिंजऱ्यामध्ये कोंडला जातो. भविष्यकाळामध्ये अधिकाऱ्यांचा तसाच प्रकार होऊ शकतो. त्यातून उपाययोजना झाली नाही तर लोक तुम्हाला पिंजऱ्यात कोंडल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, जांबूत.